श्रावण महिन्यात अनेक जण मांसाहार वर्ज्य करतात, त्यामुळं भाजी मंडईत ग्राहकांची गर्दी दिसते. असं असलं तरी गेल्या आठवड्याच्या तुलनेत भाजीपाल्याच्या दरामध्ये फारशी वाढ झालेली नाही. कोबी, वांगी, हिरवी मिरची, वरणा, भेंडी, फ्लॉवर यांचे दर स्थिर आहेत, तर गवार, श्रावण घेवडा आणि टोमॅटोचे दर अजूनही तेजीत आहेत. गेल्या आठवड्यात टोमॅटोचा दर 30 रुपयापर्यंत खाली आला होता, पण टोमॅटोच्या दराला पुन्हा लाली चढली आहे. आज भाजी मंडईत टोमॅटोचा भाव प्रति किलो 50 रुपये होता, तर पालेभाज्यांचे दर मात्र गेल्या आठवड्याच्या तुलनेत स्थिर आहेत.
कोल्हापूरच्या मार्केट यार्डात आज कोबीची 553 पोती आवक झाली. वांगी 538 बॉक्स, टोमॅटो 1290 कॅरेट, हिरवी मिरची 591 पोती अशी आजची आवक आहे. ढबू मिरची 455 पोती, घेवडा 52 पाटी, गवार 275 पोती, कारली 167 बॉक्स, काकडी 193 बॉक्स, बीन्स 110 पोती, भेंडी 191 करंडी, वरणा 108 पोत्यांची आवक झाली आहे. तर दोडका 241 बॉक्स, फ्लॉवर 844 पोती, आले 14 पोती, कोथिंबीर 32,100 पेंडी, मेथी 19,000 पेंडी, कांदापात 1900 पेंडी, पालक 1500 पेंडी, पोकळा 1300 पेंडी, शेपू 11,100 पेंडी अशी आजची आवक होती. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून कोल्हापूरच्या भाजी मंडईतील आजचे दर. कोबी प्रतिनग 15 ते 20 रुपये, वांगी प्रति किलो 40 ते 60 रुपये, टोमॅटो प्रति किलो 30 ते 50 रुपये, हिरवी मिरची प्रति किलो 80 रुपये, ढबू मिरची प्रति किलो 60 रुपये, श्रावण घेवडा प्रति किलो 60 ते 100 रुपये, गवार प्रति किलो 80 ते 120 रुपये, भेंडी प्रति किलो 60 रुपये, वरणा प्रति किलो 50 ते 60 रुपये, बीन्स प्रति किलो 70 रुपये, दुधी भोपळा प्रतिनग 10 रुपये, गाजर प्रति किलो 60 रुपये, फ्लॉवर प्रतिनग 20 रुपये, दोडका प्रति किलो 50 ते 60 रुपये, कारली प्रति किलो 50 रुपये, वाटाणा शेंग प्रति किलो 50 रुपये, आले प्रति किलो 80 रुपये, मेथी प्रतिपेंडी 10 रुपये, कांदापात प्रतिपेंडी 15 रुपये, पालक प्रतिपेंडी 10 रुपये, शेपू प्रतिपेंडी 10 रुपये, कोथिंबीर प्रतिपेंडी 10 रुपये, पोकळा प्रतिपेंडी 10 रुपये, काकडी प्रति किलो 40 ते 50 रुपये, बटाटा प्रति किलो 30 ते 35 रुपये, कांदे प्रति किलो 20 ते 30 रुपये.